मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला तर कलाने अशोकला ऑफिसमध्ये बोलवून घेतलं असतं आणि अशोक घाबरतच म्हणत असते, कला मॅडम. तर लगेच कला म्हणत असते, अशोक. तर असं म्हणतच ती ओळख करून घेत असते. तर लगेच अशोकला कला बघते आणि कला ही समजते की अशोक खूप घाबरलेला आहे. तर लगेच कला ही अशोकला पाणी पिण्यासाठी सांगते. तर अशोक घाबरतच पाणी पितो. तर लगेच कला ही अशोककडे बघतच राहते. तर अशोकच्या मनामध्ये विचार येतो की नेमकं कला मॅडम माझ्याकडे अशा का बघतात, त्यांना काही संशय तर आला नसेल ना? तर लगेच कला विचारू लागते, तुम्ही सुट्टी घेतली? तर अशोक म्हणत असतो, हो, माझ्या आईची तब्येत बरी नाही त्यामुळे मी सुट्टी घेतली. तर लगेच कला म्हणत असते, बरं ठीक आहे, मी फार फार वेळ घेणार नाही तुमचा. ज्यावेळेस आपल्या ऑफिसमध्ये पूजा होती आणि माझ्या बहिणीच्या हातून अंगठ्या पडल्या त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? तर लगेच अशोक म्हणत असतो की मी इथेच होतो, सर्वांना पाणी देत होतो, सर्व काही प्रकार मी बघितले. तर कला म्हणत असते, बरं ठीक आहे, एक्झॅक्टली नेमकं मग काय झालं होतं हे तुम्ही मला सांगू शकाल का? हे ऐकून अशोक खूपच घाबरतो आणि अशोक म्हणत असतो, मी बाजूला होतो, मला तेवढं माहिती नाही. तर लगेच कलाला संशय येतो. लगेच कला म्हणत असते, बरं ठीक आहे, जाऊ शकता अशोक दादा तुम्ही. तर लगेच अशोक म्हणत असतो की हो, मी घेईन माझ्या बायकोची काळजी. असं म्हणतच लगेच तिथून जायला निघतो. तर कला म्हणत असते, एक मिनिट अशोक दादा, तुमची आई आजारी आहे ना, मग बायको? तर लगेच अशोक म्हणत असतो, हो, आईच म्हणणार होतो, घेईन मी आईची काळजी. तर लगेच कलाच्या लक्षात येतं की नेमकं काहीतरी गडबड आहे. तर अशोक तिथून निघून जातो. कला विचार करत असते या गोष्टीचा जर, आणि कलाला मात्र पूर्णपणे अशोकवर संशय आलेला असतो, कारण अशोक हा खूपच घाबरलेला असतो आणि उलटच उत्तरं देत असतो. तर इकडे अशोक हा बाहेर येतो आणि रोहिणीला फोन करत असतो. रोहिणी मात्र फोन उचलत नसते, पण अशोक मात्र सतत हा रोहिणीला कॉल करत असतो. रोहिणी मात्र कॉल उचलत नसते आणि म्हणत असते, या माणसाला मी सांगितलं होतं एकदा काम झालं की मला कॉल करायचा नाही. तर अशोक मनाशीच म्हणू लागतो आणि म्हणतो, मी रोहिणी मॅडमचं उगीच ऐकलं आणि त्यांचं ऐकून मी जर फसलो तर काय होईल, असं करत तो खूप घाबरतो. तर इकडे रोहिणी मात्र सतत रोहिणी म्हणत असते, मला या अशोकचं काहीतरी करावंच लागेल. तर इकडे संगीता ही खूपच रडत असते आणि नाराज बसलेली असते. तर दिनकरही नाराज बसलेला असतो. काजल मात्र संगीताला सतत म्हणत असते, काहीतरी खाऊन घे, तू रात्रीसुद्धा जेवण केलं नाही, असं म्हणत संगीता मात्र सतत रडत असते आणि म्हणत असते, काय काय खाणार गं, सगळं वाटोळ झालं आणि हे सर्व काही माझ्यामुळेच झालं, असं म्हणतच ती स्वतःला दोष देत असतेस. माझीच हाव होती मोठ्या घरामध्ये माझ्या मुलींचं लग्न करून द्यायची, पण काय करणार, माझी खूप मोठी चूक झाली, असं म्हणतच तर काजल ही संगीताला समजवत असते, पण संगीता मात्र ती ऐकत नसतं. आणि त्यामध्ये माझी खूप मोठी चूक झाली, एक मात्र मी नयनीला ओळखायला चुकले, असं म्हणत स्वतःला दोष देत रडत असते. आणि आता मला काहीही नकोय, पैसा नको, फक्त माझ्या मुली मला सुखात हव्या, असं म्हणतच संगीता रडत असते.